ए, गाडी पडी.
ए, राम इकडे. चल. नको बाई.
फोन चेक करा ना.
मरायचं तिकडं. ए, बाई रे, ए.
आमची आई आहे.
आमची आई.
ए, अमृता.
मला का फिरावं?
माणसं असं ते चाललं.
मरू दे तिकडे बाई.
पळ बरं काढ, काय दात काढती?
ऐ ग, ऐ फिंदोरडे, काय दात काढती ग? हा?
पुरुष ना काढा.
चल बाई, मोबाईल लावायचं माझा. चार्ज.
बाई, मला हातीत गोळा होती.
असं असल्या मग दिसायला करणार. आणि असा जिकडे तिकडे मटराय मटराय असला का मग ना करणार. असं असल्या मग
ए, ए, राम राम राम, उचल.
<laughs>
उच्या बाहेर ये, उच्या जोर ये.
आई, मला तुझे केस सोडून हाडळ आली.
मला चिकरी बाई. शिवण ना तिला. आता इकडं वा.
केस बघायची तुला?
आता इकडं वा ना.
केस बघायची तुला, केस बघायची.
मला कोण अकेल धरानी हे शिवीत मला गायला शिव या.
मुतकं चुकीची नाही आंघोळ.
का ग तशी करते बायांना?
अगं, मामाच्या पुरी आहेत, मजाक चाललंय, मजाक, हसी मजाक. जीवन एकदाच आहे, हसून खेळून घ्यायचं. मेलं म्हणजे गेलं.
त्या कशा करीत होत्या मग?
करीत होता तावा तावा ते किडा झटकीत होती डोक्यातून त्यांच्या मी.
ए, पुरीच ना काढे बाहेर खाली.